शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक ताज्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. इंजिनियर कोमल सचिनराव तायडे यांच्यासह सहकाऱ्यांच्या आंदोलनाला यश. शासन त्या एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचे स्कोअर कार्ड रद्द करणार. अखेर शासनाने नीट परीक्षेत गैरव्यवहार झाल्याचे मान्य करून ग्रेस मार्क मिळवलेल्या त्या एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांचे स्कोअर कार्ड रद्द केले जातील किंवा त्यांना पुन्हा परीक्षा देण्याची संधी दिली जाईल, असे शासनाने कोर्टाला सांगितले आहे. इंजिनियर कोमल सचिनराव तायडे आणि सहकाऱ्याच्या आंदोलनाला आता यश आले आहे. त्यामुळे विद्यार्थी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. तसेच या आंदोलनामुळे अनेक विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. बियाण्यांसाठी मेसेज आला, मात्र साहेब म्हणतात तुमचे यादीत नावच नाही. कृषी सहाय्यक म्हणतात तुमचे यादीत नावच नाही, वरिष्ठांशी बोला. शेतकरी झाले त्रस्त. शेतकऱ्यांना सवलतीच्या दराने पेरणीसाठी बियाणे मिळावे यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीने ऑनलाईन बियाणांची मागणी करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार अनेक शेतकऱ्यांनी बियाण्यांसाठी ऑनलाईन अर्ज सुद्धा केले होते. बियाण्यांसाठी काही शेतकऱ्यांना मेसेजही आले, मात्र तुमच्या आमच्या यादीत नावच नाही असे कृषी सहाय्यकाकडून शेतकऱ्यांना उत्तर दिले जात असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आहे. भाजीपाला महागला, कोथिंबीर आठ दिवसांमध्ये दोनशे रुपये पार, लसूणही महाग. शेतमालाच्या नुकसानीने आवक घटली, मेमधील अवकाळी पावसाचा परिणाम. भावांतर योजनाच्या अनुदानाची प्रतीक्षाच, कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आशा. कमी उत्पन्न व अत्यल्प भावामुळे अडचणीत आलेल्या शेतकरी बांधवांना भावांतर योजनेतून अनुदान दिले जाईल अशी घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. या योजनेचे अनुदान पेरणीपूर्व मिळावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तूर आली सरासरी प्रति क्विंटल दहा हजार सातशे पंच्याण्णव रुपयांवर. सोयाबीनचे दर वाढेना, शेतकऱ्यांना हवेत बियाण्यांसाठी पैसे, बाजारात आवक वाढली. त्याचबरोबर यावर्षी बाजारात नवीन हरभरा आला, तेव्हापासून हरभरा पिकाला अपेक्षित दर मिळाले नव्हते. आता प्रति क्विंटल सरासरी सहा हजार रुपये भाव वाढले आहेत. कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपये आहे. तसेच अकोला बाजार समितीत लोकल गहू दररोज सरासरी पंचावन्न क्विंटल आवक असून दर मात्र सरासरी प्रति क्विंटल दोन हजार पाचशे रुपये असून कमीत कमी दर हा दोन हजार रुपये एवढा आहे. पीक कर्ज वाटप सुरू. अकोल्यामध्ये यावर्षी लवकरच पावसाची शक्यता बघता शेतकऱ्यांनी पीक कर्ज काढलेले असून काही बँकांचे कर्ज वितरणाचे उद्दिष्ट पूर्ण होत आले आहे, परंतु काही शासकीय बँकांचे कर्ज वितरण अजून सुरू आहे. कृषी विभागांची कारवाई, जिल्हाभरात भरारी पथकांची धडक मोहीम. वीस पॉईंट अठ्ठावन्न लाखाच्या बियाणे साठा विक्रीस बंदीचे आदेश. कोणत्या तालुक्यामध्ये किती क्विंटल बियाणे विक्रीवर बंदी आलीत बघा. मंगळरूपीवर एकशे पंधरा क्विंटल, मनोरा पस्तीस क्विंटल, मालेगाव नव्वद आणि वाशिम सत्तर. रीडिंग उपलब्ध नसल्याचे सांगता अन अव्वाच्या सव्वा बिल, वीज मात्र वारंवार खंडित, मोलमजूर करणाऱ्यांना हजारोचा फटका. तुम्हाला सुद्धा वाढीव वीज बिल भरावे लागत आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अनुदानाचा सुद्धा दिला जातो लाभ. उद्योगिनी योजनेअंतर्गत महिलांना व्यवसाय करण्यासाठी तीन लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज. तुम्हाला या योजनेविषयी अधिक सविस्तर माहिती हवी असेल तर आपला Description दिलेला व्हॉट्सअप ग्रुप तुम्ही जॉईन करू शकता. तसेच फेसबुकला हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक व्हिडिओच्या वरती सुद्धा तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, तो जॉईन करून घ्या. प्रेमभंगातून तरुणीची हत्या, प्रियकराचा दिवसा भर रस्त्यावर हल्ला, ती मृत झाल्यानंतरही अनेक केले वार.
स्मार्ट बसेसचे तिकीट घरी बसून घ्या, स्मार्ट सिटीचा अनोखा उपक्रम, बसचे लाईव्ह लोकेशन सुद्धा बघा. फळबागांचा विमा शेतकरी म्हणतात नको, मागील वर्षीचे पैसे न मिळाल्याचा परिणाम. मागील वर्षी नुकसान होऊनही नुकसान भरपाई मिळाली नसल्याने यंदा फळबागांचा विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचे दिसून येत आहे. मोसंबी फळबाग विमा भरण्यासाठी तीस जूनची शेवटची तारीख असूनही अद्याप फळबाग विमा भरण्यासाठी शेतकरी आलेले नाही. पंधरा जुलैपर्यंत उतरावा विमा, ज्वारी, बाजरी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीनचा समावेश. शेतकऱ्यांनो एक रुपयाचा हप्ता भरा, कापसासाठी मिळेल एकोणसाठ हजारांचा विमा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार चोवीस साठी पीक विमा भरण्याची सुरुवात पंधरा जूनपासून झाली असून पंधरा जुलैपर्यंत अर्ज स्वीकारले जातील. केवळ एक रुपया भरून कापूस पिकासाठी तेवीस ते अठ्ठावन्न हजार तर सोयाबीनसाठी एकतीस हजार दोनशे पन्नास ते चोपन्न हजार रुपयांपर्यंतचा विमा शेतकऱ्यांना मिळू शकतो. जिल्ह्यामधील अधिकाधिक शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभागी व्हावे असे आवाहन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केले आहे. अण्णासाहेब पाटील महामंडळाकडे तुम्ही अर्ज केला का? तीन हजार जणांना दोनशे सत्तावीस कोटी रुपयांचे पाठबळ. यासाठी नोंदणी कशाप्रकारे करता येते बघा. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळामार्फत नोंदणी करण्यासाठी महामंडळाच्या जिल्हा कार्यालयाशी संपर्क साधता येतो. ऑनलाईन पद्धतीने महास्वयं वेबसाईटवर देखील नोंदणी करता येते. नोंदणी करत असताना जिल्हा निवड योग्य पद्धतीने करणे आवश्यक आहे. जास्तीत जास्त तरुणांनी या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले आहे. हळदीची आवक मंदावली, भाव स्थिर. हिंगोली येथील मार्केट यार्डात मागील चार दिवसांपासून हळदीची आवक मंदावली असून सध्या पंधरा ते सोळा हजार रुपये क्विंटलचा भाव मिळत असल्याची माहिती बाजार समितीने दिली आहे. हे बघा, गुणकारी जांभळांना आला सोन्याचा भाव. आठ दिवसांपासून आवक झाली कमी, दोनशे चाळीस रुपये किलोने घ्यावे लागतात जांभळे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी वडले फळबागांकडे, क्षेत्रात झाली वाढ. हिंगोली जिल्ह्यातील फळ लागवड क्षेत्र किती आहे हेक्टरमध्ये तुम्ही इथे बघू शकता. सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास कोटी रक्कम जमा. जालना जिल्ह्यात नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या नुकसानीच्या भरपाईपोटी जिल्ह्यातील सत्याऐंशी हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अठ्ठ्याण्णव कोटी पन्नास लाख रुपयांचे अनुदान वर्ग करण्यात आले आहे. सातशे अडुसष्ट कोटींपेक्षा अधिकचा व्याज परतावा, चार हजार एकशे पंचवीस लाभार्थ्यांना दोनशे ऐंशी कोटींचे कर्ज वितरित. जालना जिल्ह्यामध्ये अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत आतापर्यंत राज्यात ब्याण्णव हजार एकशे चौवेचाळीस लाभार्थ्यांना विविध बँकांनी रुपये सात हजार तीनशे तीस कोटींचे व्यावसायिक कर्ज वितरित केले आहे. अंबड घनसावंगीत शेतकऱ्यांच्या अनुदानाचे पैसे जमा होण्यास सुरुवात. लोकमतच्या बातमीचा परिणाम, शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. वडोद तांगडा परिसरात उन्हाळी मिरचीवर थ्रिप्स रोगाचा प्रादुर्भाव. कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्नाची हमी, बी बी एफ टोकन पद्धतीने पेरणीकडे कल.
जिल्ह्यात एकही लाभार्थी नाही, बँकाही अनभिज्ञ, केंद्राची महिलांसाठी उद्योगिनी योजना ठरली फारचस. प्रतीक्षा संपली. पीएम किसानचा दोन हजार रुपयांचा सतरावा हप्ता चार लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट कोटी येणार. सांगली जिल्ह्यामध्ये पीएम किसानचे लाभार्थी एकूण तीन लाख त्र्याण्णव हजार दोनशे एकोणपन्नास आहेत. तसेच या जिल्ह्यातील तीन हजार दोनशे छप्पन शेतकरी मदतीपासून वंचित राहणार आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे टप्प्याटप्प्याने सहा दिवसांमध्ये जमा होणार आहेत. पाचवी ते दहावीच्या मुलींसाठी तीन हजारांपर्यंत शिष्यवृत्ती, शिक्षणास हातभार, शाळांमधील गळती रोखण्यासाठी पाऊल. वसतिगृहामध्ये प्रवेश न मिळाल्यास मिळणार योजनेचा आधार, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना. पाऊले चालती पंढरीची वाट, हजारो वारकऱ्यांच्या साक्षीने मुक्ताई पालखी पंढरपूरला रवाना. केळीचे मोठ्या प्रमाणात नुकसान, प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने भडगाव तालुक्यातील शेतकरी संतप्त. आठ दिवस उलटून सुद्धा अजून पंचनामे झालेले नाहीत. दुष्काळाचे अनुदान द्या, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या, एकवीस रोजी करणार धरणे आंदोलन, शेतकऱ्याच्या प्रलंबित मागणीसाठी महाविकास आघाडीने दिले निवेदन. पीएम सूर्यघर योजनेचे बंद पोर्टल त्वरित सुरू करा, सोलर असोसिएशनची महावितरण कार्यालयाबाहेर निदर्शने. जिल्ह्यामध्ये डाळिंब करेल शेतकऱ्यांना मालामाल, कारण भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेसाठी भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना पहिल्या वर्षी पन्नास टक्के, दुसऱ्या वर्षी तीस टक्के, तिसऱ्या वर्षी वीस टक्के असे तीन वर्षात अनुदान देण्यात येते. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेचा लाभ घेण्याकरता लाभार्थी शेतकऱ्यांचा सातबारा उतारा, अट उतारा तसेच सामायिक क्षेत्र असलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांनी इतर खातेदाराच्या सहमतीपत्र सादर करावे लागणार आहे. त्याचबरोबर आधार कार्ड, बँक खाते क्रमांक, माती परीक्षण अहवाल या कागदपत्रांसोबत अपलोड करावे लागतो. जिल्हा पुरवठा विभागाची मोहीम, राज्यात आलेख उंचवण्यासाठी प्रक्रिया, बारा लाख शिधापत्रिकाधारकांना आधार देण्यासाठी केवायसी मोहीम. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तसेच आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करून घ्या.